हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं circle marathi चॅनलवर. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत एक अशी भयंकर घटना जी ऐकून तुम्हाला धक्काच बसेल. एका आईने, हो एका आईने आपल्या जुन्या प्रेमासाठी आपल्या 3 लहान मुलांना दह्यातून विष दिलं. पण का आणि कसं, चला जाणून घेऊया तेलंगणातील या खळबळजनक प्रकरणाचा खुलासा. ही गोष्ट आहे तेलंगणाच्या संगारेड्डी जिल्ह्यातील एका 45 वर्षीय महिलेची. तिने आपल्या 3 मुलांना, त्यांचं वय आहे 8 वर्ष, 10 वर्ष आणि 12 वर्ष, फक्त आपल्या प्रेमींसोबत नवीन आयुष्य सुरू करण्यासाठी मृत्यूच्या दारात पाठवलं. या महिलेचं नाव आहे रजिता, एका खाजगी शाळेची शिक्षिका. पण तिच्या या क्रूर कृत्यामागचं कारण काय? तिचं जुनं प्रेम पुन्हा जागं झालं होतं आणि त्यासाठी ती कोणत्याही थराला जायला तयार होती. रजिता ही संगारेड्डी जिल्ह्यात आपल्या पती चन्नय्या आणि 3 मुलांसोबत राहायची. तिचं लग्न झालं होतं, पण ती आपल्या वैवाहिक आयुष्यात सुखी नव्हती. अचानक एका शाळेच्या पुनर्मिलनमध्ये तिची भेट तिच्या जुन्या सहपाठीशी झाली. त्यांच्यात पुन्हा मैत्री वाढली आणि काही काळातच ती मैत्री प्रेमात बदलली. रजिताने ठरवलं की ती आपलं सध्याचं कुटुंब सोडून त्या प्रेमीसोबत नवीन आयुष्य सुरू करेल. पण रजिताला एक अडथळा जाणवत होता. तिची 3 मुलं, ती त्यांना सोडू शकत नव्हती आणि त्यांना सोबत ठेवायचंही नव्हतं. मग तिने एक भयंकर योजना आखली. एका रात्री तिने आपल्या मुलांना जेवणात दही भात दिला, ज्यामध्ये तिने विष मिसळलं होतं. संशय टाळण्यासाठी तिने स्वतः थोडंही विष खाल्लं आणि रात्री मुलं आजारी पडली आणि सकाळी चन्नय्या घरी परतला तेव्हा त्याला मुलं बेशुद्ध अवस्थेत दिसली. त्याने तातडीने सर्वांना हॉस्पिटलमध्ये नेलं, पण तोपर्यंत मुलांचा मृत्यू झाला होता. रजितालाही हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं, पण ती बचावली. पोलिसांनी तपास सुरू केला आणि लवकरच सत्य समोर आलं. रजिताने आपल्या प्रेमीच्या सांगण्यावरून हे कृत्य केलं होतं. तिने मुलांना मारण्याची योजना काळजीपूर्वक आखली होती. पोलिसांनी रजिताला आणि तिच्या प्रेमीला अटक केली. दोघांवरही खुनाचा आणि षडयंत्राचा गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेने संपूर्ण संगारेड्डी हादरून गेलंय. आता सांगा, एक आई आपल्या पोटच्या मुलांवर असा अत्याचार कशी करू शकते? प्रेम इतकं आंधळं असतं का की माणूस आपल्या मुलांचा जीव घ्यायलाही मागेपुढं पाहत नाही?
की यामागे आणखी काही कारण आहे? तुम्हाला काय वाटतं? comment बॉक्समध्ये तुमचं मत नक्की शेअर करा. आणि हो, असंही म्हणतात की रजिताचा प्रेमी तिचा फक्त वापर करत होता. खरं काय, खोटं काय, तुम्हाला काय वाटतं? तर मित्रांनो, ही होती तेलंगणातील धक्कादायक आणि हृदय पीळ उठून टाकणारी कहाणी. जर तुम्हाला अशा खळबळजनक आणि सत्य घटनांवर आधारित स्टोरीज आवडत असतील तर आत्ताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू एक नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत टेक केअर आणि सेफ रहा. नमस्कार.